आहे ना, शिंदर माकडाची भाजी बनायची. आता बनवून ठेवू. हा, ही तर डोंगराच्या कडाच आहे. ती डोंगराच्या कडाला येत शिंदड माकडं, तिची भाजी करायची. हे ना बरे बेटाची बेट राहत्यात डोंगराच्या कडाला, खडकाच्या याला. हा. हा, हे ना सकाळला चालत पोटाला, मुतखड्याला, याला समजा याचा आजाराला चालत. हिची माहिती मग. आता हे पाट्यावर ठेचायचे, मग त्याची चटणी बनायची. आता तुकडे करून घेतो का? तुकडे करून. आता तुकडे करून ठेचतो. घेतो आणि मग करायचे. हे बघ, एवढे येत आता. दुसरे जिरे बिरे दोन मिरच्या समजा ठेचायचं आता त्याच्यात आणि मग टाकायचं.
आजी, बास का असं?
हा?
असंच ना?
हा, तेच अजून रोचून चांगलं. बस. 2 चमचे तेल टाकीते आता. टाकू का? हे बघ, 2 चमचे तेल टाकलंय. आता कांदा परताय टाकीते, कांदा टाकीते परतायला.
भाजी का खाता का? भाजी खा खा लागन. ते मीठ आहे ना, पटकन शिजन.
तेल टाका.
मिरची आणि लसूण टाकी ते. लसणाचं मिरचीचं टाकलं का? मिरची आणि लसूण परतून घेते. परतून घेतलं आता.
बस का?
हा, बरोबर. आता हळद टाकू का? हळद टाकीते आता. बरोबर टाकली. मिरची पावडर टाकी ते. टाकू का? बस झाली.
हा.
आता परतले ना का कांदा, आता शिंदर माकडं टाकी ते. टाकू का? आता पाणी टाकी ते शिजायला.
बस का आजी?
बस झालं. काय परतायचे नीट. आता झाकण ठेवते त्याच्यावर, म्हणजे वापरतील.
शिजतक पटकन.
शिजते.
हे बाय, शिजली ना, शिजली असन तर मी दाबून पाहते. आता मस्त शिजल्यात. पाणी आटलंय त्याच्यातलं, किती बऱ्या पाणी टाकलंय. आता शिजली ना हे बाय.
घ्यायचे खाली?
घे खाली तिकडे. आता खाली उतरून घेते.